सातारा जिल्ह्याच्या वाई तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या बावधन येथील बगाड यात्रेचा बगाड्या होण्याचा मान होमगार्ड म्हणून कार्यरत असलेल्या अजित बळवंत ननावरे वयवर्ष एकोणचाळीस यांना मिळालाय. बगाड यात्रा येत्या बुधवार दिनांक एकोणीस रोजी रंगपंचमी दिवशी निघणार आहे. बावधन इथं दरवर्षी फाल्गुन महिन्यात तीन दिवस ग्रामदैवत श्री काळ भैरवनाथाची यात्रा भरते. यात्रेत भैरवनाथाचा विवाह सोहळा, छबिना, बगाड मिरवणूक असे कार्यक्रम होतात. यावेळी देवाला केलेल्या नवसाची परतफेड करण्यासाठी बगाड घेण्याची प्रथा आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशीच्या रात्री बारा वाजल्यानंतर बगाड्या ठरवण्यासाठी मंदिरातील पुजारी देवास पारंपरिक पद्धतीनं कौल लावत असतात. यावर्षी एकूण चव्वेचाळीस नवसकरी नवस फेडण्यासाठी बसले होते. यातील दहाव्या क्रमांकावर असलेल्या अजित बळवंत ननावरे यांच्या बाजूनं देवानं कौल दिला असून त्यांना यंदाचा बगाड्या होण्याचा मान मिळालाय. बगाड्या यांनी त्यांचे बंधू सुनील बळवंत ननावरे यांचं लग्न जुळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊन त्यांचं लग्न लवकर व्हावं यासाठी दोन हजार चौदा साली नाथांच्या चरणी नवस केला होता आणि तो पूर्ण झाला. अजित ननावरे हे पहिल्यांदाच नाथांचा प्रसाद घेण्यासाठी बसले होते आणि याच वर्षी बगाड्या होण्याचा मान त्यांना मिळाला. त्यामुळे संपूर्ण बावधन पंचक्रोशीत आनंदाचं वातावरण आहे. त्यानंतर काशीनाथाचा चांगभला असा गजर करत बगाड्याच्या नावाची घोषणा केली आणि बगाड्यानं मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा घातल्या.
नमस्कार, मी अजित बळवंत ननावरे. मी नाथ साहेबांना दोन हजार चौदा साली नवस केला होता की माझे बंधू सुनील बळवंत ननावरे यांच्या लग्नात जे अडथळे येत होते ते पूर्णपणे ते होऊन निर्विघ्न सगळं लग्न पार पाडावं आणि ते दोन हजार सोळा रोजी झालं. आणि यंदा दोन हजार पंचवीसला मी नवसाला बसलो पहिल्यांदाच आणि प्रसाद दिला नाथ साहेबांनी, त्यात मला खूप आनंद आहे आणि नाथ साहेबांची सेवा कर-, करण्यात मला खूप आनंद आहे.
काशी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.